सर्व कोडे सोडवणाऱ्या मित्रांना नमस्कार. गमतीशीर कोड्याच्या प्रवासात आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजचे मनोरंजक कोडे. कोडे नंबर एक. अशी कोणती गोष्ट आहे जी जिवंत असताना जमिनीत गाडली जाते आणि मेल्यानंतर काढली जाते? सांगा बरं. या शब्द कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो झाड. जसे की जिवंत असताना झाड आपण जमिनीत पुरतो आणि मेल्यानंतर बाहेर फेकून देतो. कोडे नंबर दोन. मी नाचतो गातो पण मला पाय नाहीत, तोंडही नाही, तरी आवाज होतो. ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो वाद्य. जसं की तबला, बासरी वाद्य करताना नाचतात आणि तोंड नसून आवाजही करतात. कोडे नंबर तीन. माझं वजन जास्त आहे तरी पण मी पाण्यावर तरंगतो. सांगा बरं काय असेल मित्रांनो? या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो बर्फ. बर्फाचे वजन जास्त असते तरी पण तो पाण्यावर तरंगतो. कोडे नंबर चार. आम्ही वीस लोक आहोत. तुम्ही प्रत्येक वेळी आमचे डोके कापता तरी पण आम्ही परत वाढतो. सांगा बरं आम्ही कोण असतोल? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो नखे. दोन्ही हाताचे दहा नखे आणि दोन्ही पायाचे दहा असे दोन्ही मिळून वीस लोक. कोडे नंबर पाच. रात्री जन्मतो, सकाळी मरतो, तरी पण घरात राहतो. ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो मेणबत्ती. जसं की रात्री मेणबत्ती पेटवतात म्हणजे जन्मते आणि सकाळी मेणबत्ती विझवतात म्हणजे मरते. कोडे नंबर सहा. माझा जन्म झाडावर होतो, मरण मातीत असते, जीव नसेल तरी माणसाला वाचवतो. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो कागद. झाडावर जन्म म्हणजे झाडापासून तयार होतो, मातीत मरण म्हणजे मातीत कुजतो, जीव नसेल तरी माणसांना वाचवतो, माहिती ज्ञान लिहायला मदत करतो. कोडे नंबर सात. वाढत पण झाड नाही, वाहतंय पण पाणी नाही, चालतंय पण पाय नाहीत. ओळखा पाहू मी कोण असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो वेळ. ते पण झाड नाही, वाहते पण पाणी नाही, चालते पण पाय नाहीत. कोडे नंबर आठ. मी तुमच्यासमोर असतो तरी तुम्ही मला पाहू शकत नाहीत. ओळखा पाहू मी कोण असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो भविष्य. तर आपण आज दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद.